नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवून घेणार आहोत कुकरमध्ये म्हणजेच प्रेशर कुकरमध्ये अंडा बिर्याणी थोड्या वेगळ्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे गॅसवरती प्रेशर कुकर ठेवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी मीडियम साईजचे 5 ते 6 कांदे कापून घेतलेले आहेत. सर्वात आधी आपल्याला 5 ते 6 कांदे उभ्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. ते आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कांदा हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा छान असा परतून झालेला म्हणजेच फ्राय करून घेतलेला आहे. आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच तेलामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळदी पावडर टाकून घ्यायचं आहे. आणि याच तेलामध्ये आपल्याला बॉईल केलेले अंडे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजेच उकडलेले अंडे टाकून घ्यायचे आहेत. मी इथे 5 अंडे उकडून घेतलेले आहेत, तेच टाकून घेते. आणि आपल्याला या तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत हे अंडे. तर मित्रांनो, तुम्हाला बॉईल केलेले अंडे जर तेलामध्ये फ्राय नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्टसुद्धा बिर्याणीमध्ये अंड्याला फ्राय न करतासुद्धा टाकू शकता. तर आता छान असे अंडे फ्राय करून झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी हे अंडे काढून घेतले. याच तेलामध्ये आपल्याला 2 तेजपत्ता टाकून घ्यायचे आहेत. याचबरोबर एक मसाल्यातलं फूल टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे घेते 10 ते 12 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे आणि 5 ते 6 लवंग व तसंच मी इथे घेते 1 इलायची. तुम्ही 2 इलायचीसुद्धा घेऊ शकता. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता आपल्याला या तेलामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि याच तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाला की आपल्याला 2 मीडियम साईजचे बिया न काढलेले मी टोमॅटो घेतलेले आहेत. आता एक लक्षात ठेवा, टोमॅटोचं प्रमाण खूप जास्त घ्यायचं नाही जर तुम्ही टोमॅटोमधल्या बिया काढत नसाल तर, कारण आपण पुढे दहीसुद्धा टाकणार आहोत. त्यामुळे मी ते 2च टमाटे वापरलेले आहेत. जर तुम्हाला दही नसेल वापरायचं तर तुम्ही 4 टोमॅटो देखील वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मी मध्यभागातून कट करून घेतलेल्या आहेत 2 मिरच्या, त्याच या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता टोमॅटो बऱ्याचशापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे बारीक चिरलेला पुदिना टाकून घ्यायचा आहे. पुदिना या तेलामध्ये म्हणजे त्याच ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मित्रांनो, पुदिना स्किप करू नका. पुदिनाने अंडा बिर्याणीला खूप भयानक टेस्ट येते, त्यामुळे पुदिना आवर्जून टाका. पुदिना टाकून झाल्यावरती या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याचबरोबर काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. सुके मसाल्यामध्ये अर्धा चम्मच धने पावडर, पाऊण चमचा जिरा पावडर व तसेच तुम्ही कोणत्याही प्रकारचा बिर्याणी मसाला घेऊ शकता. मी इथे घेतलेला आहे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला.
इथे मी टाकून घेते अर्धा चमचा बिर्याणी मसाला. जर तुम्हाला खडे मसाले नसतील टाकायचं तर तुम्ही इथे एक मोठा चम्मच बिर्याणी मसाला टाकला तरी जमतं. इथे मी घेतलेले आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या घरातली लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. हे सर्व मसाले टाकून झाल्यावरती आपल्याला या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली अंडा बिर्याणीची ग्रेव्ही मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकण्यापूर्वी गॅस पूर्णपणे बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर हे पूर्ण मसाले थंड होऊ द्यायचे. म्हणजेच ग्रेव्ही थंड झाल्यावरती आपल्याला यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. दही छान फेटून या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता ग्रेव्ही व्यवस्थित थंड झाल्यावरती मी दही टाकून घेते. दही टाकून झाल्यावरती या ग्रेव्हीमध्ये हे दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, गॅस लगेचच चालू न करता पुढे काय करायचं आहे मी ते तुम्हाला सांगते. तर हे पाहू शकता दही मी या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण सर्वात आधी तांदूळ घेऊया. तांदूळ कोणत्या प्रकारचे घेताय ते तुम्ही घेऊ शकता, पण मी इथे घेतलेला आहे बासमती तांदूळ. तुम्ही कोणत्याही क्वालिटीचे बासमती तांदूळ घ्या, पण बासमती तांदूळ घेत असताना तांदूळ मोजून घ्यायचा. मी इथे घेतलेला आहे एक ग्लास बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने. इथे तांदूळ धुवून झालेला आहे. धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तांदूळ या ग्रेव्हीमध्ये टाकून झाल्यावरती ग्रेव्हीमध्ये हा तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपण गॅसचा फ्लेम यासाठी बंद केला होता, जर आपण गरम ग्रेव्हीमध्ये दही टाकलं तर दही फुटण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे आपल्याला ग्रेव्ही पूर्णपणे थंड करून झाल्यावरतीच आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जितका बासमती तांदूळ आपण ग्लासाने मोजून घेतला सर्वात आधी तेवढं पाणी टाकून घ्यायचं. जर समजा तुम्ही एक ग्लास तांदूळ घेतला असेल बासमती तांदूळ, तर त्याला आपल्याला 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा बासमती तांदूळ घ्या, हे परफेक्ट मेजर असणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रमाणात जरी तांदूळ घेतला तर त्याच ग्लासाने मोजून पाणी टाकायचे आणि फक्त थोडंसं पाणी वाढवून टाकायचं आहे. त्यानंतर अंडे ठेवून घ्यायचं आहे आणि आपण जे फ्राय करून कांदा घेतलेला आहे तो वरतून डेकोरेट करण्यासाठी टाकून घ्यायचा आहे. ते पाहू शकता मी कांदा सर्व टाकून घेते आणि थोडासा कांदा नंतर डेकोरेट करण्यासाठी आपल्या अंडा बिर्याणीला ठेवून घेते आहे. आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे वरतून आणि लगेचच कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून झालं की आपल्याला गॅसचा फ्लेम ऑन करून घ्यायचा आहे आणि फक्त 2 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बिर्याणीला शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिट्ट्या करू नका, फक्त 2 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित अंडा बिर्याणी आपली बनून तयार होते. तर इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपल्याला प्रेशर कुकरमधली ॲटोमॅटिक हवा जाऊ द्यायची आहे, म्हणजेच यामधली हवा रिलीज होऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपण झाकून ओपन करून पाहूयात. तर हे पाहू शकता प्रेशर कुकरमधली हवा ॲटोमॅटिक रिलीज झाली आहे. आता आपण बिर्याणी चेक करून घेऊयात. ते पहा, मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर, वाव, लगेच तोंडाला पाणी सुटतंय. तर इथे आपली रेस्टॉरंट स्टाईल अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, प्रत्येक तांदळाचा दाणा एक एक वेगळा झालेला आहे आणि आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते परफेक्ट आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा बासमती तांदूळ घेऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.